श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम दोन नोव्हेंबर आसक्ती भगवंताची असावी कोणत्याही धर्माची आपण कधीही निंदा करू नये प्रत्येक धर्मात निरनिराळे विधी लावलेले असतात धर्माला विधींची फार जरुरी असते विषय सुद्धा आम्ही विधीने भोगतो आम्ही गंगेवर स्नानाला जातो असे म्हणतो खरोखर मनाने आपण गंगेवर गेलो तरी चालू शकते तेव्हा गंगेला स्नानाला जाऊन अपवित्र मनाने परत आलो तर त्या स्नानाचा काय हो? उपयोग धंदा केला तर काय उपयोग हो? कर्माची बंधने तुटावीत म्हणून शास्त्राची बंधने पाडावी लागतात देवाला पैसा देण्याचा हेतू हाच की माझा लोक कमी व्हावा खरे म्हणजे आपल्याला कर्म केल्याशिवाय कर्मतच नाही चुकते न न करता ले की हाथ कही करता शक्य काही काही उदाहरणार्थ हलवता तर उचितच गोष्ट करावी जी गोष्ट बंधनाला कारण होते ती विपरीतच असते असतेपणाच्या अभिमानाने केलेले कर्म विपरीत कर्म होय ज्ञान अवस्थेमध्ये झालेले कर्म पूर्णच असते त्या अगोदरचे कर्म पूर्ण होत नाही धर्म तरी काय सांगतो तर प्रत्येकाने आपले कर्तव्य करावे पण कर्तव्य तरी कशासाठी करायचे तर ते भगवंतासाठीच होय भगवंताच्या ठिकाणी श्रद्धा ठेवून कर्तव्य करावे तरच मानव सुखी होईल सोयी केल्या म्हणजे देह सुख वाढवले त्याने परावलंबित्व आणि परावलंबनात खरे सुख नाही परावलंबित विद्याने एक समाधान तरी मिळाले पाहिजे किंवा हमकास पैसा तरी मिळाला पाहिजे या दोन्ही गोष्टी तिने साधत नाहीत विद्वानाला सुद्धा मला नोकरी द्या म्हणून अर्ज करावा म्हणजे ती विद्या स्वयं प्रकाशित नाही जीवनाला हवा पाणी अन्न या वस्तू आवश्यकच आहे त्या कशाही मिळवाव्या पण बाकीच्या वस्तू काही आवडी खात तर काही लौकिकात जरूर म्हणून पाहिजे पैसा असेल तर दैन्यवाने राहू नये पण त्यामध्ये आसक्ती असू नये आसक्ती भगवंताच्या ठिकाणी असावी आणि इतर प्रापंचिक वस्तूंबद्दल उदास असावे मला कोणी शत्रू नाही आणि मित्र नाही अशी ज्याची खरी वृत्ती तो सुखी जो कशावरही अवलंबून नाही ज्याच्या आड काही येत नाही तो मुक्त समजावा देहाला कुठेही लागले तरी आपल्याला जाणीव होते त्याप्रमाणे मनाच्या सर्व वृत्तींमध्ये भगवंताचे स्मरण असणे हेच अनुसंधान होय हीच विद्या होय हाच खरा धर्म होय आणि हेच परमार्थाचे जय जय समर्थ आजची बोध वाक्य ज्याच्या प्रपंचामध्ये पाठीराका परमात्मा आहे तो प्रपंच त्याचा परमार्थ होतो